हाय, नमस्कार, welcome back to my channel. नवीन वर्षांच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप कमी वेळेमध्ये आणि खूप असं लवकरात लवकर जर आपल्याला कुठे जायचं असेल तर खूप जास्त हेवी मेकअप तर आपण करू नाही शकत, पण सिंपल लुक म्हणजे सिंपल जरी लुक केला तरी तो म्हणजे दिवसभर तरी टिकला पाहिजे आणि छान दिसला पाहिजे आणि प्रेझेंटेबलसुद्धा आपण दिसलं पाहिजे. तर हा आता माझा मेकअप बघू शकता तुम्ही. खूप जास्त फाउंडेशन वगैरे मी लावलंच नाही, एकदम सी सी क्रीम पावडर आणि खूप कमी मिनिमाइज प्रोडक्टमध्ये हा मेकअप केला आहे मी, बघू शकता तुम्ही. चेहरासुद्धा असा असा केकी वगैरे वाटत नाही आहे, वाटत आहे. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे मी जेही व्हिडिओ अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आणि तुम्ही ते बघू शकाल. सर्वात आधी आपला चेहरा मॉइश्चराईज करून घ्यायचा, म्हणजे प्रिपेअर करून घ्यायचा मॉइश्चरायझर लावून. त्याच्याने काय होणार की मेकअप वगैरे जेही आपण करणार ना तो अगदी एकदम छान बसणार. आणि त्याच्या मॉइश्चरायझर लावल्यामुळे काय होणार, चेहरा हायड्रेट राहणार. सर्वात आधी स्किन आपली छान फेसवॉशनी वॉश करून एक मॉइश्चरायझर लावून घ्यायचं, कारण काय होतं मेकअप करताना जेही आपले इथे जेही आपण म्हणजे फाउंडेशन वगैरे जे लावतो ना तर ते ड्राय होतात, त्याच्यामुळे स्किन आणि आपली स्किन हायड्रेट असली त्यामुळे छान मेकअप वगैरे बसून घेतो, त्यामुळे आपला बेस आधी पूर्ण तयार असेल. सनस्क्रीन हे नेहमी लावा, हे कधीच तुम्ही स्किप नका करू. आणि शक्यतो पूर्ण गळ्याला वगैरे नेहमी आपण काय होतं तयारी करताना याला आपण नुसतं चेहऱ्याला वगैरेच लावतो, तो सुद्धा आपण इकडे मानेवरही फिरवून घेतला तर छान राहणार. आणि याला कधीच सनस्क्रीन तर हे कोणताही ऑल सीझनमध्ये चालते, याला कधीच स्किप नका करू. त्यानंतर इथे हा पाउंडचं सी सी क्रीम येते लॅक्मीचं, याच्यामध्ये पण शेड खूप छान छान असतात जे आपल्या चेहऱ्याला सूट होईल ते. आणि जर खूप जास्ती हा आपल्याला मेकअप नाही करायचा, सिंपल करायचं आहे, म्हणजे कुठे आपण जर लावू शकलो तर सिम्पलही दिसल्या पाहिजे आणि छानही दिसल्या पाहिजे आणि खूप टाईम टिकूनही राहिले पाहिजे, तर हे एकदम बेस्ट आहे. बघू शकता सी सी क्रीम म्हणून येते ही, खूप छान आहे आणि लुक याचा खूप छान फाउंडेशन सारखं येते. याला असं पूर्ण याच्यावर dab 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 करून असं थोडं लावून घ्यायचं. आणि खूप जास्त आपण हेवी मेकअप नाही करत आहोत, सिंपल करत आहोत, म्हणून इथे कन्सिलर वगैरे आपण वापरत नाही. तर आपलं जे डोळ्याचं खालचं जे भाग आहे आणि हे आपल्या इथं लिप्समध्ये नेहमी इथे असते थोडं ब्लॅक, अशा तऱ्हेने हे लावून घ्यायचं ना. ते हलक्या हाताने याला असं डॅब डॅब करायचं, एकदम असं मस्कायचं नाही, हलक्या हाताने याला डॅब डॅब करायचं.
शक्यतो याला आपले हात क्लीन करूनच याला आपल्या बोटानेच करायचं, म्हणजे ते आता स्पंज वगैरे पण येतात, पण ते कसं आपण नेहमी नेहमी यूज करून त्याच्यामध्ये डस्ट वगैरे ते इतकी बसली असते आणि ते आपल्या चेहऱ्याला जर लागली तर ते आणखी हानिकारक होऊ शकते. त्यामुळे जेव्हाही आपण मेकअप करायला बसलो एकदम सिंपल जरी पण हात छान वॉश करायचे आणि हाताने जो आपलं ते म्हणजे पूर्ण लागून जाते ना ते त्याच्याने नाही लागणार बरोबर, याच्याने हा चेहऱ्याला पूर्ण ऑब्झर्व होऊन जाते. हे बघा, डेलीचं जरी तुमचा मेकअप असेल तर तुम्ही हे सी सी क्रीम वापरू शकता, खूप छान आहे, खूप छान कव्हरेज देते. आणि हे बघा चेहरासुद्धा इफेक्ट पण म्हणजे वाटत आहे याच्यावर, बघू शकता. आणि जेही प्रोडक्ट तुम्ही वापराल ते सनस्क्रीन असो किंवा मॉइश्चरायझर असो एकदम एकदम लावायचे नाही, एक एक मिनिटाचं तरी अंतर असलं पाहिजे. आणि मी ते आता सी सी क्रीम लावल्यावर हे जे आपलं आहे मी लॅक्मेचं हे रूज पावडर वापरते, हे ऑल स्किनला चालतो आणि खूप टाईम पर्यंत तरी राहते हा. आता तुम्ही म्हणाल इकडे का बरं बघते, तर मी इकडे मोबाईलच्या याच्यावर स्क्रीनवर बघत आहे, कारण आरसा इथे नाही आहे, स्क्रीनवरच बघून करायचे आहे. तेच एकदम थोडं खूप कमी कमी याच्यामध्ये खूप लागून जाते ह्या चेहऱ्याला. आणि इथे कानाला सुद्धा लावा, नाहीतर आपण विसरून जातो. तोच एक भाग आपण इथे गळ्याला सुद्धा लावू शकतो, नाहीतर नेहमी असं तर तयारी करताना आपण चेहऱ्यावर जास्ती लक्ष देतो आणि गळ्यावर कानावर लक्ष नाही देत. तोच स्पंज आपण इथे पूर्ण फिरवू शकतो. हे बघा इथे छान पावडर लावून झालं आहे आणि चेहरासुद्धा बघू शकता तुम्ही, खूप छान इथे सेट झाला आहे. त्यानंतर इथे हा काजळ लावून घ्यायचा, जो तुम्हाला आवडते. मी सध्या मामाअर्थचं वापरते, जे शुगरचे वगैरे पण छान आहे, लॅक्मेचे पण छान आहे. हे बघा इथे लावून झालेलं आहे. इथे तुम्ही फरक बघू शकता, काजळ लावल्यावर किती फरक पडते. म्हणजे ज्यांचे छोटे डोळे असतील, माझे तर छोटेच आहेत, हे लावल्यावर बघू शकता तुम्ही किती इफेक्ट पडते. या डोळ्यातलं अंतर बघा आणि या डोळ्यातलं बघू शकता. आणि तुम्हाला जसं लावायचे तसं लावू शकता. मला तरी थोडा डार्क आवडते. हे बघा फरक इथे बघू शकता तुम्ही. काजळ इथे लावून झाला आहे, बघू शकता. मस्करा वगैरे मी वापरत नाही आहे, कारण खूप आपल्याला सिंपल मेकअप करायचे आहे आणि खूप कमी वेळेत करायचे आहे. त्यानंतर ही एब्रो पेन्सिल मी तुम्हाला दाखवते आहे. तुम्हाला जी वापरायची आहे, जशी कंपनीची वापरायची तशी वापरू शकता. ही मी एटी रुपीजला घेतली होती. याच्यामध्ये छान छान ब्रँडसुद्धा येतात, आपल्याला जशी घ्यायची आपल्या रेंजला जशी येऊ शकते. आणि हे आप म्हणजे हे तर कधी विसरायचे नाही, कधी स्किप नाही करायचे. आपले एब्रो नेहमी जर सेट असले ना तर चेहऱ्याचा लुक अगदी फेशियल केल्यासारखा येतो.
हे बघू शकता मी जास्ती नाही इथे, आणि इथे माझं जे हे लहानपणामध्ये काही कांड करताना हे कटलं होतं माझं, मी याला ती सेट करून घ्यायची. आणि शक्य तर ब्लॅक कलरची नाही घ्यायची एब्रो पेन्सिल, ब्राऊन कलरची घ्यायची. ब्राऊन कलरची जर घेतली तर ती आपला म्हणजे जी याचे कलर्स आहेत भोईचे बिलकुल तशी येते, आणि ब्लॅक घेतली तर एकदम ती लावल्यासारखं आर्टिफिशियल लावल्यासारखं वाटेल. बघू शकता छान इथे हे म्हणजे मी तर जास्त लावत नाही, फक्त इथे जे माझं कटलेलं होतं तिथेच लावते. पण ज्यांचे कोणाचे पातळ असतील तर इथे आपण शीट देऊ शकतो, कारण शेवटी आहे ते आपल्या लेडीजसाठीच, आपल्यालाच वापरायचे आहेत. आणि त्यानंतर याचा हा मागे हा ब्रश असतो, याच्याने हे तुम्ही असं हे करू शकता, याला हे बघा याच्याने हे छान असे सेट होतात, बघू शकता. आणि शेवटी लिपस्टिक तुम्ही स्टिकची वापरू शकता किंवा लिक्विड वापरू शकता, जे बेस्ट असेल ते.
राईट वाला.
मी तरी लिक्विडची वापरत आहे, जायला डेलीला नाही परवडत ही. डेलीला मी स्टिकवालीच वापरते, कारण की लिक्विडवाली वापरल्याने ना आपले ओठ जे आहे ते ड्राय होतात. आणि हे लावायच्या आधी थोडंसं जर आपण लिप बाम लावून घेतलं ना तर ते आपले लिप्स पण सॉफ्ट राहतात आणि त्याच्यावर लिपस्टिक तुम्ही कोणतीही लावा ती बरोबर सूट होते. मी हे शुगरचं वापरते आहे. त्यानंतर हे लिपस्टिक लावते. जास्ती कुणाला डार्क नाही आवडत तर खालचं याला आपण लावली तेच आपण याला असं सुद्धा केलं तर हे खूप छान स्प्रेड होऊन जाते. बघा छान अशी मॅरून कलरची आहे. तुमच्या चेहऱ्यावर जे सूट होते तुम्ही ते लावू शकता, मला तरी हे सूट होते. तसं मी कुठे जाता येतानाच वापरते, आणि जर डेली वापरायची आहे मला जॉबवर तर मी लाईट कलरच वापरते. त्याच्यानंतर इयरिंग्स आणि थोडी वेस्टर्न कुर्ती आहे वन पीससारखी, तर मी याच्यावर म्हणजे मंगळसूत्र तरी एकदम छोटासा सिम्पलच वापरला आहे, तर तुम्हाला दिसत असेल तर. आणि इयरिंग्स पण मी एडीचे एकदम छोटे वापरले, खूप मोठे मला आवडत पण नाही. आणि हा आपला झाला आहे फायनल लुक तयार. हा बघू शकता बिफोर आणि आफ्टरमधला फरक तुमच्या समोरच तयारी केली आहे. खूप मिनिमाइज प्रोडक्ट वापरून केला आहे, खूप जास्ती कॉस्टली म्हणजे खूप कमीवालेच यूज करून वापरलेले आहे. बघू शकता तुम्ही फायनल लुक. फाउंडेशन वगैरे नाही आहे, खूप मिनिमाइज प्रोडक्ट तुमच्या समोर वापरले आहे मी. पावडरसुद्धा आणि सी सी क्रीमसुद्धा बघू शकता, जोडूनसुद्धा दाखवत आहे तुम्हाला.
आणि हा आपला फायनल हेअरस्टाईलसुद्धा बघू शकता मी एकदम म्हणजे खूप सिम्पलच केली आहे. इथून हे हलकंसं पफ करून इथे क्लचर लावलं आहे, कारण वन पीस घातलं आहे आणि थोडा वेस्टर्न आहे, त्यामुळे असं सिम्पलच हेअरस्टाईल खूप छान दिसेल. खुलेसुद्धा सोडू शकते, पण लहान मुलगी आहे माझी आणि ती जरा जास्ती शैतान आहे, त्यामुळे खुले नाही सोडू शकत मी. इथे सुद्धा मी आता तयारी म्हणजे मेकअप लुक तुम्हाला करून दाखवत आहे, ती तिकडे आपला मेकअप लुक करत आहे माझं सामान घेऊन. अंशू बघू शकता, सिंपल बिलकुल मिनिमाइज प्रोडक्ट वापरून केलेला हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटत आहे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगाल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज स्किप न करता बघा आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.